Hello everyone, तुम्ही सर्वजण कसे आहात? माझी खात्री आहे तुम्ही सर्वजण मजेत असणार आणि हाय व्हायब्रेशनमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनची जर्नी फॉलोसुद्धा करत असणार. तर आज आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो की फक्त चंद्रस्वरमध्ये जर आपण स्वर विज्ञानाचं ज्ञान जर प्राप्त केलं तर सर्व काही आपल्याला मिळेल. तर ते कशा पद्धतीने आपल्याला मिळवता येईल ह्याबद्दल आज आपण इथे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज मी हे तुम्हाला सांगणार आहे की चंद्रस्वरामध्ये आपण असं कोणतं कार्य करावे की आपल्याला खूप जास्त लाभ होईल, फायदा होईल. बघा, प्रत्येक मनुष्याचा दिवसभरामध्ये जास्तीत जास्त चंद्रस्वर चालतो आणि चंद्रस्वरच दिवसभरामध्ये चालायला सुद्धा पाहिजे. हिंदीमध्ये एक कहावत आहे, हे सुद्धा मी तुम्हाला यामध्ये सांगत आहे. दिन में तो चंदा चले, रात में सूर्य, यह निश्चित कर जनाए प्राणगमन बहुदूर. मित्रांनो, दिवसा चंद्रस्वर चालू राहत असेल तर हे तुमच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. स्वर विज्ञानात स्वर विज्ञान एक अद्भुत सिद्धीचा विज्ञानसुद्धा आहे. हे एक अटळ सत्य आहे आणि याच्यासारखी साधना ह्या विश्व ह्या विश्वपटलावर दुसरी कोणतीच नाही आहे. म्हणून आज पण मी तुम्हा सर्वांना स्वर विज्ञानाच्या माध्यमाने कोणतं पण काम, कोणतंही कार्य करण्याचा सल्ला देत आहे. जेव्हा पण तुम्ही कोणतं कार्य कराल तर स्वर विज्ञानाला त्यामध्ये सम्मिलित म्हणजे समावेश करून ठेवा. ह्यामध्ये तुमचाच फायदा आहे, नुकसान यामध्ये काहीच होणार नाही आणि ना तर काही यामध्ये करायला लागणार आहे आपल्याला, एक पैशाचा पण खर्च येणार नाही किंवा खर्च होणार सुद्धा नाही. बस करायचं काय आहे, तुम्हाला फक्त थोडीशी मेहनत करायची आहे. बिना मेहनतीने काहीच हासिल होत नसते. बिना मेहनतीने काही हासिल होत असते का मित्रांनो? तर कधीच हासिल होत नसते. त्यासाठी आपल्याला करावं काय लागते? थोडीशी मेहनत. बघा, आपले जे श्वासे आहेत म्हणजे आपण जो श्वास घेतो ना, ते जे श्वासे आहेत हे खूप किमती आहेत. आणि अजूनच तुम्हाला एक गोष्ट सांगते की आपले जे हे श्वासे आहेत म्हणजे जो आपण श्वास घेतो, कारण श्वास इतकं इम्पॉर्टंट आहे. कारण जेव्हा आपण जन्माला येतो तेव्हा फक्त श्वास घेऊन येत असतो आणि ह्या विश्वपटलावरून जातो तेव्हा फक्त श्वास सोडल्यामुळेच ह्या विश्वावर आपली काहीच व्हॅल्यू राहत नाही. म्हणून ह्या विश्व या श्वासाला इतकं महत्त्व आहे. जेव्हा जन्म होतो तेव्हा श्वास घेऊन येतो आणि जेव्हा ते श्वासे चालले जातात तेव्हा ह्या पृथ्वीतलावर काहीही त्याचं मोल राहत नाही, व्हॅल्यू राहत नाही. म्हणून ह्या श्वासाला इतकं महत्त्व दिलं आहे. म्हणून एक गोष्ट अजूनच सांगते की आपले जे श्वासे आहेत आपल्याला गिनतीने मिळालेली आहेत आणि ह्याला आपल्याला खूप आरामाने खर्च करायचा आहे. आपण जितकं याला आरामाने खर्च करूया तेवढं आपलं जीवन लांब होत जाईल, म्हणजे आपली जे आयु आहे ते वाढत जाईल. अजूनच एक गोष्ट की आपले जे श्वास आहेत ज्याचे जे दीर्घ खोलवर आपण श्वास घ्यायला सांगतो तर त्याचं जे लांबी आहे म्हणजेच लंबाई आणि गहराई, श्वास जे आहे जे लंबाई आणि घे गहराईने घेतलेले जातात ते चांगले असतात. श्वास लंबी असायला पाहिजे आणि तो श्वास गहरा असायला पाहिजे. ओके, तर आपल्याला प्रत्येक श्वास घेताना दीर्घ खोलवर आणि लांब आणि गहरा श्वास घ्यायचा आहे. तर तुम्हाला माहिती आहे का की आपल्या संपूर्ण शरीराचे अवयव ह्या दीर्घ खोलवर श्वास घेण्याने बदलून जात असतात. शरीर नवीन होत असते, चेहऱ्यावर तेज येत असते, अंग खुलून जाते, गोरपण झळकू लागते, आपल्या चेहऱ्यावर चेहऱ्यावर एक चमक येत असते. असं वाटते की समोरचा व्यक्ती बघेल तर विचार करेल की वास्तवमध्ये ह्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर इतकं तेज कसं आहे, किती तेज आहे हे, तर तो तेज काय येते बरं. बरं मित्रांनो, ह्याच श्वासांच्या बदल्यात तो तेज येत असतो. म्हणून हमेशा आपल्या श्वासांना लंबाई आणि गहराई देण्याची तुम्हाला कोशिश करायची आहे. आणि हे सर्व गोष्टी आपल्याला कशामुळे मिळतील तर याच्यामुळे मिळतील की प्राणायामने. प्राणायाम शिका, त्यामध्ये तुम्ही अनु अनुलोम विलोम शिका, नाडी शोधन शिका. हे दोन प्राणायाम खूप जरुरी आहे. उज्जाई प्राणायामसुद्धा तुम्ही शिका. हे सर्व करा, यामुळे तुम्हाला खूप फायदा मिळेल. आता तुम्हाला हे सांगणार आहे की चंद्रस्वर चालू असताना तुम्हाला काय काय करायला पाहिजे आणि काय नाही सुद्धा करायला पाहिजे. बघा, आपले जेवढे श्वास लंब लांब आणि गहरे राहतील तेवढे तुमच्यासाठी चांगलं राहणार. आणि चंद्रस्वरमध्ये तुम्हाला घर बनवायचं आहे. मंदिर बनवताना चंद्रस्वर ॲक्टिव्ह ठेवायचा आहे. मंदिराचे कार्य चंद्रस्वरमध्ये करायचे आहे. कोणत्याही देवदेवतांचे पानप्रतिष्ठा जो आपण स्थापना म्हणतो, कोणत्याही देव देवी देवतांचे पान प्राणप्रतिष्ठा करण्याच्या वेळेस आपल्याला चंद्रस्वर ॲक्टिव्ह ठेवायचा आहे. लग्न करत असताना, विवाह करत असताना, खरेदारी करताना, प्रेम करताना म्हणजेच याचा अर्थ असा नाही, असं समजायचं नाही आहे की प्रेम वेगळी गोष्ट आहे, शारीरिक संबंध वेगळी गोष्ट आहे. शारीरिक संबंध हमेशा हे सूर्यस्वरामध्ये केल्या जाते, चंद्र स्वरामध्ये केल्या जात नाही. परंतु प्रेम चंद्रस्वरमध्ये केल्या जाते. चंद्रमा हे प्रेमाचं प्रतीक आहे, कारण ते शीतल आहे म्हणून चंद्रस्वरमध्ये केल्या जाते. आणि कोणतंही जे धर्मकार्य असेल किंवा तुमची कोणती मेडिसिन खायची असेल म्हणजेच औषधी खायची असेल, औषधी प्यायची असेल, पाणी प्यायचं असेल किंवा लघवी करायची असेल आणि शत्रूसोबत समझोता करायचा असेल तर हे सर्व कार्य चंद्रस्वरामध्ये आपल्याला करायचे आहेत. आणि आपलं जेव्हा हे सर्व जे आता कार्य सांगितले आहेत ते सर्व कार्य चंद्रस्वर चालू असताना करायचं आहे. फक्त शारीरिक संबंध हे सूर्यस्वरामध्ये केल्या जाते, चंद्रस्वरामध्ये केल्या जात नाही. ओके. आणि तुम्हाला बीज पेरायचं असेल, व्यापार करायचा असेल, वाहन खरेदी करायचं असेल, अन्नसंग्रह, अन्नसंग्रह म्हणजे जे आपला अन्नाचा साठा करून ठेवत असतात, वर्षभर दोन वर्षाचा साठा जो करत असतात, तर ते अन्न संग्रह करायचं असेल तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ते पृथ्वी आणि जलतत्वाच्या सहयोगाने आपल्याला करायचे आहे. जे काम कराल हे वाले ते चंद्रस्वर ॲक्टिव्ह असताना पृथ्वी आणि जलतत्वाचा सहयोग यामध्ये जरुरी आहे. पृथ्वी तत्वाचा फायदा थोडा लेट म्हणजेच थोडा उशिरा होत असतो, परंतु जलतत्वाचा फायदा लवकर मिळत असते, फास्ट होत असते. बरं का मित्रांनो, चंद्रस्वर खूप अशी कामाची गोष्ट आहे आणि अधिकांश सर्व व्यक्तींचे स्व म्हणजे जी निरोगी व्यक्ती आहे, स्वस्थ व्यक्ती आहे, त्यांचं दिवसभरामध्ये स्वस्थ जे स्वस्थ व्यक्ती असतात, निरोगी व्यक्ती असतात, त्यांचा दिवसभरामध्ये चंद्रस्वरच ॲक्टिव्ह असते. आणि कुणाकुणाचा जो राईट नोस्टल चालू असतो तर ते काय होते, थोडंफार त्यांच्या तब्येतीमध्ये बिघाड वगैरे असते, त्यामुळे त्यांचा राईट नोस्टल चालू असते दिवसभरामध्ये, तर आपल्याला स्वरसुद्धा बदलवता येते. तर ते सुद्धा कसं बदलवायचं हे सुद्धा यामध्ये मी सांगणार आहे. ओके, तर आपल्याला मोस्टली दिवसभरामध्ये चंद्रस्वरच ॲक्टिव्ह ठेवायचा आहे आणि रात्रीला आपल्याला सूर्यस्वर ॲक्टिव्ह करायचा आहे. ओके, तर त्यानंतर तुम्ही परीक्षा देण्यासाठी जात असाल किंवा आय एसची एक्झाम देण्यासाठी जात असाल तर तुम्ही काय कराल की तुम्ही हे कोशिश करा की चंद्रस्वर चालू ठेवा. तुम्हाला स्वर बदलण्याची पण यामध्ये टेक्निक सांगणार आहे. स्वर बदलायचं कसं हे सा सांगते. तर चंद्रस्वर चालू असताना म्हणजेच ॲक्टिव्ह असताना श्वास अंदर खेचून घ्या, म्हणजेच दीर्घ खोलवर श्वास घ्या. कुठल्या चंद्रस्वरामध्ये म्हणजेच लेफ्ट साईडने, लेफ्ट नोस्टलने श्वास अंदर खिचून घ्या आणि श्वास खिचून लेफ्ट पाय समोर टाका, डावा पाय समोर टाका आणि चाला. आणि त्यानंतर परीक्षास्थळी तुम्ही जेव्हा पेपरला जाता तर त्या परीक्षास्थळी गेल्यानंतर पेपर घ्या आणि तुमचा चंद्रस्वर जो चालू आहे तेव्हा चंद्रस्वरला म्हणजेच ने लेफ्ट नोस्टलने अंदर श्वास घेत होल्ड करा श्वासाला आणि तेव्हा तुम्ही हातामध्ये पेपर घ्या लेफ्ट हाताने. चंद्रस्वर ॲक्टिव्ह आहे तेव्हा हा श्वास अंदर घेऊन तुम्हाला होल्ड करून पेपर घ्यायचा आहे. त्यानंतर चंद्रस्वर खिचून म्हणजेच आपल्याला दीर्घ खोलवर श्वास घ्यायचा आहे लेफ्ट नोस्टलनी, तेव्हा श्वास अंदर घेत श्वासाला होल्ड करून तुम्हाला डाव्याच हाताने म्हणजे चंद्रस्वरामध्ये पेन घ्यायचा आहे आणि चालू करायचं आहे लिहायला. आणि मी हे नाही म्हणत आहे की पूर्व पूर्ण पेपर जो लिहित असताना पण तुम्ही श्वास घ्या, होल्ड करा, श्वास घ्या, होल्ड करा आणि लिहा असं म्हणत नाही आहे. तर तुम्ही स्टार्ट पेपर करत असताना ही प्रक्रिया करा आणि ज्यांना सहजरित्या हे जमत असेल दीर्घ खोलवर श्वास घेणे सोडणे तर तुम्ही करू शकता. ओके, असा तर नाही की फक्त पेपर स्टार्ट करताना चंद्रस्वरमध्ये करा. ओके, तर आपल्याला असं करायचं नाही आहे की श्वास घेणे, सोडणे, होल्ड करणे पूर्ण पेपरभर असं नाही आहे. तर तो ज्यांना सहजरित्या शक्य होत असेल त्यांनी करा, ज्यांना स सहज शक्य नाही होत असेल त्यांनी फक्त पेपर स्टार्ट करताना इतकं केलं तरी चालेल. आपल्याला पेपर स्टार्ट करताना चंद्रस्वरमध्येच करायचं आहे, म्हणजे चंद्रस्वर ॲक्टिव्ह करून श्वासाला अंदर घे, श्वासाला होल्ड करून कार्य स्टार्ट करा. ओके, अजून एक महत्त्वाची गोष्ट की तुम्ही उजव्या हाताने म्हणजेच राईट हँडनी लिहिता पेपर, बरोबर, किंवा तुम्ही जे कोणी लेफ्ट हँडेड असतात तर त्यांनी जो कोणत्या हँडनी तुम्ही पेपर लिहिता त्या हँडनी आपल्याला पेन उचलून लिहायचं आहे. ओके, तर अजून एक महत्त्वाची गोष्ट की तुम्ही जर फॉर एक्झाम्पल उजव्या हाताने तुम्ही लिहित आहात म्हणजेच राईट हँडनी लिहित आहात तर चंद्रस्वरमध्ये आपल्याला डाव्या हाताने कसे लिहाल, कारण आपण स्टार्ट कुठल्या याच्याने करत आहोत, चंद्रस्वरामध्ये पेपर स्टार्ट करत आहोत ना, तर त्याच हाताने आपल्याला उजव्या हाताने लिहिता तर चंद्रस्वरमध्ये आपल्याला डाव्या हाताने तुम्ही कसे लिहाल, तर पेन आपल्याला डाव्या हाताने उचलायचा आहे आणि त्या पेपरवर फक्त एक अनुस्वार किंवा एक डॉट डाव्या हाताने लिहायचं आहे म्हणजे चंद्रस्वरामध्ये, किंवा तुम्ही एक अक्षर त्या पेपरवर लिहायचं आहे. नंतर उजव्या हाताने तुम्ही पेपर पूर्ण लिहिले तरी चालणार, काही त्यामध्ये फरक पडणार नाही. ह्या पद्धतीने कराल तर नक्कीच तुम्ही एक्झाममध्ये शतप्रतिशत सक्सेससुद्धा मिळवाल, चांगल्या मार्क्सनी टक्क्यांनी पास व्हाल, प्रथम रेंजमध्ये सुद्धा याल आणि ही गॅरंटी आहे. मी तुम्हाला सांगत होती की स्वर कसे बदलावे, तर स्वर बदलण्याचे खूप सारे असे नियम आहेत. ओके, तर तुम्हाला लेफ्ट स्वर पाहिजे का, राईट स्वर पाहिजे का, म्हणजेच तुम्हाला कुठल्या स्वरची जास्त गरज आहे त्या त्या वेळेस तुम्ही तो तो स्वर ॲक्टिव्ह करू शकता. तर कसं कराल, तर कुणाचा चंद्रस्वर चालू असेल, ओके, तर त्यांनी गरम पाणी जर पिलं तर चेंज होईल, राईट चालू होणार. आणि जर जर कुणाचा राईट चालू असेल तर त्यांनी शीतल पेय पिलं तर चंद्रस्वर चालू होणार. किंवा ज्या साईडला करवट घेऊन तुम्ही एक साईडला झोपाल तर जो नाक वरच्या साईडला राहील तो स्वर हमेशा ॲक्टिव्ह होत जाईल. ओके, किंवा तुम्ही जो ॲक्टिव्ह स्वर आहे त्या ॲक स्वर बदलवायचा असेल तर जो ॲक्टिव्ह स्वर आहे त्याला एका बोटाने तो ॲक्टिव्ह स्वर दाबून ठेवायचा थोडा वेळ आणि त्याच जो खुला स्वर आहे त्याच्याने श्वास घ्यायचा आणि सोडायचा. थोड्या वेळा दोन सेकंदामध्ये तो जो खुला ठेवलेला आहे नोस्टल तो ॲक्टिव्ह होऊन जाईल. ओके, तर ह्या पद्धतीने तुम्ही स्वरसुद्धा चेंज करू शकता. तर असे कित्येक सारे नियम आहेत, व्हिडिओ खूप लांब होत जाईल, प्रत्येक मी नियम सांगितले स्वर बदलण्याचे, तर जितकं सहज शक्य होत असेल तितकं तुम्ही करा. तर सहज सगळ्यांना सोपं होते की जो नोस्टल चालू आहे आणि स्वर बदलवायचा असेल तर त्यांनी आपल्या एका बोटाने तो नोस्टल बंद करून ठेवायचा. म्हणजे राईट चालू असेल, चंद्रस्वर हवा असेल तर राईट नोस्टलला आपल्या उजव्या बोटाने बंद करून ठेवायचं दोन सेकंदसाठी आणि डाव्या नोस्टलनी श्वास घेत सोडत राहायचा. त्यानंतर दोन सेकंदानंतर आपला चेंज होते स्वर आणि चंद्रस्वर चालू होत असते. ओके, तर ह्या पद्धतीने स्वरसुद्धा चेंज होत असते. जर काहीच नाही कराल तरी पण एक एक तासाने आपला आपोआप दिवसभरामध्ये स्वर चेंज होत असते, बदलत असते. तर ह्या पद्धतीने स्वर विज्ञानाचा आपल्या जीवनामध्ये उपयोग करा आणि प्रत्येक एरियामध्ये सफलता मिळवा. ओके, तर हा व्हिडिओ आवडला असल्यास ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि हा व्हिडिओ फायदेमंद आपल्याला वाटल्यास ह्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much. God bless you. Thank you for everything.